तो hello guys, back to my new video. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आलो आहोत इथे व्हिडिओ काढायला होतो. बघू शकता तुम्ही, थोडासा आंगळेल नाही म्हणून थोडासा इकडे तिकडे होत आहे. आता झोपून उठलो ना म्हणून. तर बघू शकता इथलं वातावरण, पाण्याचं वातावरण झालं आहे मस्त इकडं पण. मग काय सांगायचं, आमचं भात बघू शकता वाळून गेलं, पुप्पा पार वाळून गेलं. बघू शकता किती नाश झालं आहे पाण्याने. आज ही औंध इतकी घाण केली ना, काय सांगायचं मित्रांनो. शेतकऱ्यांचा पुरा नाश करून टाकलं. बघू शकता आमच्या इकडचं पार भातांचं नाश करून टाकलंय. तर तुमच्या इकडं पण तसंच पाऊस चालू असेल, तुमची पण शेतीचा नाश केलाच असेल. कोणाचं जसं नाही का आ ह्या साली दोन हजार पंचवीसमध्ये असं नाश नाही होईल. तर आम्ही असंच भात पाहायला होतो आज. बघू शकता सगळं वाळून गेलंय, बघू शकता हे. तर पाहिलं ना कसं झालंय मित्रांनो, तुमचं पण कसं झालंय कमेंटमध्ये जरूर सांगा. आम्हाला आज काय ब्लॉग काढायचा होता, कधी व्हिडिओ टाकेल नव्हता मोठा, म्हणून आज ब्लॉग काढत होतो. तर बघू शकता आपण आलाय झिंगर, <laughs> त्याचं नाव राजेश आहे, पण ते काय पण बोलतो मी त्याला. बोलतो का काय बोल, अरे बोल. तो सारखा सांगतो का चल मामा व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला. त्याला घेऊन येतो पण तो काहीच बोलत नाही. व्हिडिओ काढायला आणतो पण तो काहीच बोलत नाही. चल माझ्यासाठी एक सांग, आपल्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून द्या.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून द्या.
<laughs> सप्लायच नाही, सबस्क्राईब सांग, सबस्क्राईब सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
तर मित्रांनो सबस्क्राईब करून द्या तुम्ही पण, त्याला सांगता येत नाही तो बोबडात म्हणून. <laughs> तर तुम्ही तुम्ही समजू शकता का लाईक आणि सबस्क्राईब काय असतं ते. एक लाईक केलं ना तरी माणसाला मोटिवेशन मिळतं का थोडंसं बुवा चांगलं मस्त खूप वेगळंच रिफ्रेशिंग, वेगळंच फिलिंग वाटते एक लाईकमुळं. त्याच्यामुळे तुम्ही लाईक करायला विसरू नका यार. एक लाईक करायला काय जातं, पैसे तर नाही ना लागत एक लाईक करायला. त्याच्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. तर हे बघू शकता एकदा, हे काय आहे तुमच्या इकडं असतं का बघू शकता. याला काय म्हणतात तुमच्या भाषेत कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. बघू शकता आमच्या इकडं तर आंबाडी म्हणतात याला, आंबाडी. पण तुमच्या भाषेत काय म्हणतात ते जरूर सांगा कमेंटमध्ये. प्रत्येकाचे गावाला थोडं वेगवेगळं म्हणतात, म्हणून मी सांगतो का कमेंटमध्ये सांगा तुम्ही याच याला काय काय सांगतात, म्हणजे आम्हाला पण माहीत होईल का दुसऱ्या भाषेत काय म्हणतात.
आता परत जाय म्हणतात. तर मग मित्रांनो, हे लई दिवसापासून ब्लॉग नाही टाकला ना, म्हणून आज ब्लॉग टाकायला आलो. पण अशी जागाच नाही भेटत का कोणची जागा मस्त गवसा आम्ही का तर चांगला ब्लॉग येईल. पण मग आज आम्ही इकडच्या रस्त्याला तर जायला होतो इकडच्या, आज इकडच्या रस्त्याला तुम्हाला दाखवणार आहे. सागवाड आहे ते दाखवणार आहे, तिकडं पण आमचं भात आहे ते पण दाखवणार आहे, ते पण कसं पावसामुळं खूप खराब झालं आहे ते पण दाखवणार आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनून राहा. तर मित्रांनो आता काय म्हणू यार, भात पण कापून देत नाही पाऊस. भात कापायची तर खूप इच्छा आहे आता, कधी काम नाही करेल पण मग आता काम करायची इच्छा आहे थोडीशी, पण मग पाऊसच मानत नाही, काय करायचं आता. तर मित्रांनो बघू शकता <laughs> आता पडत होतं इथं आदडलं, बघू शकता थोडंसं बांध होता ना म्हणून. इकडचं तुम्हाला दाखवतो कसं आहे. राजा मग काय करायचं आता, काय करायचं
आ? काय?
मग? हम्म हाय कर हाय असं.
हाय.
तर बघू शकता मित्रांनो, हे आंबे लावले इथं आम्ही. हे काजू बघा कितले किती मोठे झाले, लहान होते. शेगू पण आमचेच आहेत, बघू शकता शेगवाचं झाड. हे बघू शकता मित्रांनो, आमचं भात कसं नाश केलंय, आठवून दिसत असेल तुम्हाला, पार खाल पाडून टाकलंय, बघू शकता नाश केलाय. तुम्हाला मी खाल जाऊन दाखवणार आहे आमचं भात कसं आवनातलं केलंय. तर खालच्या आवनात जाऊन तुम्हाला दाखवतो मी कसं के झालंय कसं काय. यांचं नाही काय, यांचं चांगलं भात आहे, थोडंसं वलसर आहे त्याच्यामुळे काहीच नाही. आमचं थोडंसं असं आहे ना का खूप वाहलंय भात, तळाटलंय भात, गरम भात नाही ना करेल म्हणून. तर बघू शकता इथलं वातावरण किती खूप छान आहे ना. तर ब्लॉगमध्ये बनून राहा, तुम्हाला मी दाखवतो. इथे थोडंसं उतरांड आहे ना, तर उतरलं. तर बघू शकता मित्रांनो, इथं आम्ही आलोय आता भाताजवळ, इकडच्या कुंडीत वावरात इकडच्या आलोय. बघू शकता बघू शकता हे भात किती नाश करून टाकलंय पावसाने.
नुकसान भरपाई केल्यावर आम्हाला पैसेसुद्धा भेटत नाही याचे. कोण खात आहे कोणालाच माहीत. बघू शकता किती वाळून गेलंय, बघू शकता तुम्ही, तुम्हीच बघू किती आहे ना, किती नुकसान केलंय. इकडचं जाऊ दे, ते मध्ये पण नुकसान झालंय, बघू शकता. हे फार उलट पालट फिरवलंय, बघू शकता तुम्ही. तरी एवढी नुकसान झाले आहे. अजून वर डोंगरावर पण आहे, तिकडं पण नुकसान नुकसान झाले. तिकडं पण खूप वाळून राहिलंय भात, ते तर कधी चालू होतं. एवढं नाश झालंय भाताचं. आणि पावसाचं असं बटन पाडून दिलंय ना देवानं, का उघडतच नाही. काय सांगायचं आता, ते आपल्या हातात असतं ना, तसं बटन दाबून देतो पट. आता जसं मी करून दाखवलं ना तसं पण सबस्क्राईबचं बटन दाबून द्या तुम्ही पण. तर बघू शकता इकडलं डोंगर तुम्हाला दाखवतो मी,
मामा.
पाहिलं ना. व्हिडिओ काढत आहे. तर पाहिलं ना किती मित्रांनो भाताचं नाश झालाय, पाच चापोट करून टाकलाय. तरी तुम्ही पाहिला असेल, तुमचं पण झालंय का नाही असं कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही पण. काजू किती मस्त कोंब फुटलंय ना. साग बघू शकता, साग बघू शकता इथलं पण पडलंय भात. तर मित्रांनो एवढं तुम्हाला काही दाखवलं आमचं भाताचं किती नाश झालंय, तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये जरूर सांगा की तुमचं किती नाश झालंय. भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय बाय.